सन 2019 सालामध्ये सीमा तपासणी नाक्यावरती अवैधरित्या मातीचे उत्खनन झाले. त्याचबरोबर त्या मातीचे पासाशिवाय 9 ठिकाणी डम्पिंग करून साठा केला गेला. अशा प्रकारे without pass transportation of mineral याला IPC कलम 378 आणि 379 प्रमाणे दंडात्मक कारवाई आहे. त्याचप्रमाणे त्याची रॉयल्टीसुद्धा भरायला पाहिजे. या ठिकाणी 9 जणांची एकूण उत्खनन 27,000 ब्रास होते आणि त्याची दंडात्मक कारवाई 139 कोटी रुपयाची अधिक शिक्षा. तर याबाबत 2019 सालापासून प्रयत्न चालू आहेत. त्यावेळी म्हात्रे साहेबांनी नोटिसा लावल्या, परंतु त्यानंतर त्या नोटिसा गायब करण्यात आल्या. त्याच्याबाबत वेळोवेळी मी त्यांना रिमाइंडर्स पाठवलेले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून कारवाई करावी म्हणून पत्र पाठवलेले आहे. असं असताना सुद्धा आता तहसीलदार साहेब कारवाई काय करावी याचे मार्गदर्शन मागवत आहे. फार मोठ्या प्रमाणात घोळ आहे. तर या सर्व 9 जणांवरती त्यांनी लगेच नोटिसा लावून कारवाई करावी आणि शासनाचा जो दस्त आहे तो वसूल करावा. शासनाचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असल्यामुळे मला नाविलाजास्तव हे उपोषण करावं लागत आहे. त्याची दखल त्यांनी घ्यावी.